मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्याच अनुषंगाने मुरुम शहरातील कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य श्री दत्तात्रय इंगळे हे या पतसंस्थेचे सभासद आहेत. त्याच अनुषंगाने त्यांची एक जागरूक मतदार म्हणून, एक सभासद म्हणून काय प्रतिक्रिया आहे, याकरिता आपण त्यांची स्वतः प्रतिक्रिया ते देणार आहेत. त्यासाठी आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. या तर मग.
मी प्राध्यापक दत्ता इंगळे, राहणार मुरुम. श्री महात्मा बसवेश्वर पतसंस्थेच्या बाबतीमध्ये जी इलेक्शन लागली, निवडणूक लागली, त्या संदर्भामध्ये एक सर्वसामान्य सभासद म्हणून आपल्यापुढे काही व्यक्त व्हावं असं वाटलं. कारण त्याचं कारण असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये आठवडाभर मी पाहतोय की बाबा की विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी एकमेकाच्या एवढी चिखलफेक केली, एवढ्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या गेल्या की त्यामुळे एक सामान्य सभासद, मी या पतसंस्थेचा सभासद आहे, रुपयाचं कर्ज घेतलं नाही, परंतु मतदार आहे, सभासद आहे आणि त्या पतसंस्थेची माझं नातं सुरूपासून आहे. गेल्या 15 वर्षांपासून सातत्यानं वार्षिक सभा असेल म्हणा, कुठले उपक्रम असतील म्हणा, की त्या दृष्टिकोनातून विद्यमान संचालक निमंत्रण ज्या वक्ताला केलं, बोलवलं, त्या वक्ताला मी सातत्यानं तिथं जात असतो. आणि त्या दृष्टिकोनातून पतसंस्थेचा कारभार एवढा जवळ मी बघितला आहे की त्या पतसंस्थेमध्ये काय आहे काय नाही या सर्व गोष्टी मला इतंभूत माहीत आहेत. परंतु गेल्या आठवडाभरामध्ये ज्या गोष्टी या ठिकाणी प्रसारमाध्यमावरती चालू आहेत की त्या भयानक वाईट मनाला खेद व्यक्त होतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्यापुढे एक सर्वसामान्य सभासद म्हणून सभासद बंधूंना विनंती करतो बाबा की मला जे काही वाटतं की ते थोडंसं व्यक्त व्हावंसं वाटतं. विद्यमान संचालकाकडे आपण जर बघितलं तर इलेक्शन गेल्या 15 वर्षामध्ये नव्हते, परंतु आत्ता इलेक्शन का लागले? जे काही खोडकर माणसं होते की ज्या संस्थेमध्ये गेल्या 15 वर्षामध्ये सातत्यानं वार्षिक सर्व बघतो की त्यांना अहवाल जातो, परंतु चुकूनसुद्धा त्यांनी या ठिकाणी आला नाही. आत्ता थोडा काय म्हणाले की सहकार हे सभासद विकास पॅनल्स म्हणजे विकास पॅनलचा विकास नाही, म्हणजे सहकार पॅनल कशाचा आहे तर सभासदांचा विकास. अरे बाबा, सभासदांच्याबद्दल तुम्ही केव्हा आपलं मत व्यक्त केलं का, किंवा प्रश्न उपस्थित केले का? कुठल्या वार्षिक सभेमध्ये येऊन एक सभासद सभासदाबद्दल कुठल्या तुम्ही चांगल्या गोष्टी व्यक्त केल्या किंवा त्यांचे काही प्रश्न मांडले का? साधं संस्थेला येऊन युनिटमध्ये तुम्ही उभा राहिलात का? की गेल्या 15 वर्षामध्ये ह्या विद्यमान जे काही विरोधकांनी संचालक उभारलेत की त्या लोकांनी एका तरी सभासदांनी तिथे येऊन किंवा संचालक जे उमेदवार आहेत की ते येऊन उमेदवाराचे प्रश्न मांडले का? मी स्वतः जाऊन बघतोय की त्या पतसंस्थेला बघतो की महाराष्ट्रामध्ये मी एका सहकारी संस्थेतला प्राध्यापक होतो, तिथं पतसंस्था होते म्हणजे शिक्षकांची, ती पतसंस्था कशी रसातळाली. सोलनकर नावाची या ठिकाणी पतसंस्थेचे सचिव होते आमच्या उमरग्याच्या, तालुका लेवलची संस्था होती. माझे त्या ठिकाणी 50,000 रुपये शेअर्स आणि डिपॉझिट अजूनसुद्धा मला मिळाले नाही. मी रिटायर होऊन 5-6 वर्ष झाले, परंतु कितीतरी पतसंस्था आमच्या जिल्ह्यामध्ये एवढ्या होत्या की त्या नेस्त नाबूद झाल्या. कोण केलं? हे विद्यमान संचालक जे काही होते त्या त्या संस्थेतले पतसंस्था बंद पडल्या. ह्या गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर महात्मा बसवेश्वर पतसंस्थेकडे आपण जर बघितलं तर वास्तविक आता ह्या विद्यमान संचालकांनी चांगलं काम केलं आहे. ते का चांगलं काम केलं आहे की सहकारी बँकेमध्ये कोण लोक ठेवी ठेवायला जात नाहीत, परंतु इथं या ठिकाणी 13 कोटी रुपयाच्या ठेवी या ठिकाणी पतसंस्थेमध्ये सभासदांनी विश्वास म्हणून ठेवल्या. या ठिकाणी आयऱ्या गैऱ्याने त्या ठिकाणी कामं केले, सभासदाला विश्वास आहे. ह्या पतसंस्थेकडे बघितलं तर प्रतिवर्षाला ही पतसंस्था नफ्यामध्ये आहे. ह्या नफ्याचा उपयोग या ठिकाणी त्यांच्या घरं भरण्यासाठी केला नाही. ह्या पतसंस्थेच्या नफ्यातून काही हिस्सा डिव्हिडंडच्या स्वरूपामध्ये लोकांना हजारदा सांगितलं वाक्य तुम्ही खाते काढून घ्या, तुमच्या सेविंग अकाउंटवरती पैसे या ठिकाणी जमा होतात. समजा 3 वर्षांनी जमा झाले तर ते गंगाजळीमध्ये आपल्या अकाउंटला जमा होत असतात. ही मी स्वतः भेट, मी अकाउंटचा कॉमर्सचा प्राध्यापक आहे, मला समजे गंगाजळी काय, रिझर्व्ह फंड्स काय आहेत, डिव्हिडंड कसा वाटप केला जातो, डिव्हिडंड किती प्रमाणात वाटप केला पाहिजे, ह्या समजा गोष्टी मला माहीत आहेत. आणि म्हणून मग या ठिकाणी पहा की सभासदांनी या ठिकाणी सभाचा विकास या ठिकाणी पतसंस्थेने केला आणि म्हणून प्रतिवर्षाला या ठिकाणी जो झालेला डिव्हिडंड म्हणजे नफा होता की त्या नफ्यातून इमारत निधी उभी केली, सभासदांच्या वर्गणीतून काही पैसे उभा केले, जागा घेतली, इमारत भव्य स्वरूपाची इमारत उभी केली. हे अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचा कारभार चालू असताना या ठिकाणी परत ह्या विद्यमान संचालकावरती आक्षेप घेणं, काहीतरी खोटे नाटे आरोप करणं हे मला काही योग्य वाटत नाही. आणि या विद्यमान संचालकाचा दोष काय, तर काही गोष्टी सांगतात त्या संचालक विद्यमान सांगतात ते बोलतील, परंतु एक मतदार म्हणून मला असं वाटतं बाबा की मध्यंतरी मला एक बार एक कार्यक्रम आहे म्हणजे दीपस्तंभ स्वरूपाचा महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनच्या बाबतीमध्ये एक मराठवाडा लेवलला ज्या पतसंस्था उत्कृष्ट काम केलात की त्यांना या ठिकाणी दीपस्तंभ पुरस्कारानं गौरवित केलं जातं. 3, 4, 5 वेळेस या ठिकाणी पतसंस्थेला गौरवलं गेलं. ऑडिटच्या बाबतीत बघितलं तर तपासणी नेहमीच होत असते, त्या तपासणीमध्ये हा अ वर्गामध्ये या ठिकाणी पतसंस्था आलेली दिसून येत असते आणि ते पाहतो आपण प्रत्यक्षात आहे. तर अशा प्रकारे आपण जर काम यांचं जर बघितलं तर त्या पतसंस्थेमध्ये की हे विद्यमान संचालक म्हणून चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. तर मला व्यक्तीच असं वाटतं बाबा की मतदान आपण मतदाराला हे जागृत करण्यासाठी सांगतोय बाबा की आपण मतदान कसं केलं पाहिजे, की आता ठीक आहे प्रत्येकाची मते वेगळी असतील, कोण कोणाला मतदान करावं, कोण काय आक्षेप करावा, ते विद्यमान संचालक आणि विरोधक हे काय असतील त्यांचं बघून घेऊ द्या. एक सामान्य सभासद म्हणून मला असं वाटतं की बाबा आपलं मतदान वाया जाऊ नये, मतदान केल्यानंतर योग्य प्रकारचं संचालक मंडळ निवडून यावं, हीच प्रामाणिक भावना आहे. मी म्हणत नाही की ह्यालाच मतदान करा त्यालाच मतदान करा, हा जरी विषय नसला तरी विद्यमान संचालकासोबत आमचे विचार पटलेले आहेत, त्यांचं काम आम्ही पाहतोय. बऱ्याच ठिकाणी आमच्या सभासदांचे फोन येतात, सातत्याने मी सामाजिक कामामध्ये असतो, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी या संस्थेची अटॅच आहोत. आणि परवाच मला वाटतं की वृक्षारोपणाचा विषय असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, ह्या बऱ्याचशा पतसंस्थेमध्ये या ठिकाणी ह्या सामाजिक सेवेतल्या कामं या ठिकाणी पतसंस्था करते आणि त्यामध्ये आम्हाला सातत्यानं सामावून घेतलं जात असतं. आणि म्हणून ह्या विद्यमान संचालकाची सामान्य सभासदांची नाळ जोडलेली आहे. आणि म्हणून मित्र हो, आपला प्रश्न जरी आपला मतदानाचा अधिकार आपल्याला जरी असला तरी मला असं वाटतं बा की या विद्यमान संचालकाला सहकार समृद्धी पॅनलचे जे संचालक मंडळ आहे की ते चांगलं काम केलं आहे, त्यांना मतदान करावं, अशा प्रकारची भावना माझी व्यक्ती आहे. आता प्रत्येकानं काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. म्हणून आपल्याला मी एवढं सांगतो की मतदान आपण कसं करावं, आपलं मतदान या ठिकाणी वाया जाऊ नये. मागं आम्ही मार्केट कमिटीला बघितलं, काही लोक मतदान इकडं केले तिकडं केले, आडवे उभे शिक्के मारले, त्यामुळे मतदान बरंचसं वाया झालं. एक आमचा संचालक असा होता की त्याला 42 मतं बाद झाली आणि 2 मतांत तो बेचारा पडला. तर ह्या याच्यामध्ये सुद्धा विद्यमान संचालक जे आहेत किंवा जे काही उमेदवार आहेत ते त्या उमेदवाराला योग्य प्रकारच्या उमेदवाराला योग्य प्रकारचं मतदान करावं अशा प्रकारची भावना मला वाटते आणि म्हणून मी हा पंक्ती प्रपंच आपल्यापुढे मांडत आहे. तर याचा सारासार विचार करून मतदान कसं करावं हे आपण थोडंसं प्रात्यक्षिक स्वरूपात दाखवतो. प्रिय मतदार बंधू भगिनींना विनंती आहे पहा की मतदान प्रक्रिया कशी असते. आपण ज्यावेळेस या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये जातो त्यावेळेस मतदार अधिकाऱ्याकडून पहिल्यांदा तुम्हाला हे अशा प्रकारचे 5 बॅलेट पेपर दिले जातील. एक पांढऱ्या रंगाचा असेल, लाल रंगाचा असेल, निळ्या रंगाचा असेल किंवा पिवळा, असे 5 बॅलेट पेपर दिले जातील. आणि ते 5 बॅलेट पेपर दिल्यानंतर प्रत्येक पहिल्या बॅलेट पेपरवरती एकूण 8 मतदान आहेत, 8च मतदान करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या स्लिपवरती 2 मतदान करायचं आहे आणि तिसरे जे 3 आहेत त्या प्रत्येकावरती एक एक मतदान करायचं आहे. आता विषय असा आहे पहा की आपण मतदान कुणाला करावं हा एक सामान्य लोकांचा प्रश्न आहे की त्यामध्ये आपले महात्मा बसवेश्वर पतसंस्था सहकारी समृद्धी पॅनल मुरुम यांचं या ठिकाणी चिन्ह आहे विमान. कारण पहा की त्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी पहा की पतसंस्थेची एवढी प्रगती केली, एवढं मोठं साध्या भाड्याच्या जागेतून जागा घेतली, इमारत घेतली, इमारत बांधली गेली, त्यानंतर स्वतःच्या जागेमध्ये उभा राहून 13-14 कोटी ठेवीत ठेवल्या, प्रत्येक वर्षाला लोकांना लाभांश या ठिकाणी दिला, डिव्हिडंड दिला किंवा नफ्यामध्ये ती संस्था चालली, एवढी प्रगती केलेली जे विद्यमान संचालक आहे की त्या संचालकाचं कार्य एवढं उत्कृष्ट आहे की त्या उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संचालक मंडळाचं आपण पुनश्च निवडून द्यावं अशा प्रकारची माझी भावना आणि माझी विनंती आहे. आणि प्रत्येक सभासदांनी ज्यानं काम चांगलं केलं त्यालाच मतदान करावं अशा प्रकारची माझी इच्छा आणि माझं मत आहे. तर पहिल्यांदा या ठिकाणी पहिल्या बॅलेट पेपरवरती 8 मतदान आहेत. तर जिथं विमान चिन्ह दिसेल तर त्या विमान चिन्हावरती आपल्या या ठिकाणी करेक्ट मधल्या बदला आपण विमानावरती आपण त्या फुलीचा शिक्का मारायचा, त्यानंतर दुसऱ्यावरती मारायचा, तिसऱ्यावरती, अशा पद्धतीने पहिल्या बॅलेट पेपरवरती 8 मतदान आपण करायचं. त्यानंतर हे बॅलेट पेपर झाल्यानंतर हे कसं करायचं की ह्या कोपऱ्याला इकडं तिकडं काही मतदान करू नका. हे मतदान पूर्ण झाल्यानंतर 8 शिक्के विमानावरती मारल्यानंतर ही बॅलेट पेपर आपण अशी खडी उभी घडी मारायची, ते अधिकारी तुम्हाला देतात आणि त्यानंतर फोल्ड करून आपण मतपेटीमध्ये टाकायचं. त्यानंतर दुसरी मतपत्रिका घ्यायची. दुसऱ्या मतपत्रिकेवरती महिला राखीवसाठी 2 उमेदवार आहेत आपले, तर तिथं विमानचिन्ह जिथे दिसतं तिथंच आपण मतदान त्या ठिकाणी मतदान करायचं. पहिलं दुसरं म्हणजे एकूण आता मतदान किती झालं 10, पहिले 8 आणि हे 2 10. याचंसुद्धा या ठिकाणी फोल्डिंग अशीच करायचं आणि ते मतपेटीमध्ये टाकायचं. तिसऱ्या 3 बॅलेट पेपर आहेत, प्रत्येकावरती एक एक विमान आहे. विमानाचे भरमादावी शिक्का मारायचा आणि त्यालाही फोल्डिंग करून आपण या ठिकाणी मतपेटी टाकायचं. त्यानंतर हे 12वं तिथं या ठिकाणी तिथं एक विमान चिन्ह आहे आणि त्यानंतर शेवटचे एक मतपत्रिका त्याच्यावरती सुद्धा एकच विमान चिन्ह आहे. म्हणजे शेवटच्या तीन याच्यावरती एक एक मतदान करायचं आणि आपलं मतदान पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने मतपेटी टाकलं की आपलं मतदान पूर्ण होतं. बंधू भगिनींना विनंती आहे पहा की एक सामान्य शिक्षक या नात्यानं मला असं वाटतं की ज्या लोकांनी चांगलं उत्कृष्ट काम केलं, ज्या पतसंस्थेमध्ये असं विश्वासानं काम ठेवलं, लोकांचा विश्वास त्यावरती आहे, तर त्याच लोकाला आपण त्या विद्यमान संचालकाला म्हणजे सहकार समृद्धी पॅनलचं जे विमानचिन्ह आहे त्या विमानचिन्हावरती आपण मतदान करावं, अशा प्रकारची अजून विनंती. आणि चांगल्या माणसाला आपण पुन्हाच हे 5 वर्ष संधी द्यावी ही एक नम्र प्रकारची विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.